नक्षत्र सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित, भूखंड क्रमांक 11, सेक्टर 9, वाशी, नवी मुंबई येथे विशेष सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 13 जुलै 2025 रोजी EV होम्सचे डायरेक्टर विकी थॉमस यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आली. तसेच आज पाहिले तर नवी मुंबईसह अशा अनेक गृहनिर्माण सोसायट्या पुनर्विकासाच्या प्रतीक्षेत आहे. येथील पुनर्विकास प्रकल्प सोसायटी आणि विकासक यांच्यातील योग्य समन्वय आणि कायदेशीर प्रक्रियेचे पालन करून यशस्वीपणे प्रोजेक्ट पूर्ण होणार, असे यावेळी EV होम्सचे डायरेक्टर विकी थॉमस यांनी सांगितले. तर रिडेव्हलपमेंटमध्ये संस्थेच्या संदर्भात पुनर्विकास म्हणजे जुनी इमारत पाडून तिथे नवीन आणि आधुनिक सोयीयुक्त टॉवर बांधून नक्षत्र अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या घरमालकांना मिळणार उत्तम आणि सर्व सुखसोयी, क्वालिटी आणि कम्फर्ट होम. रिडेव्हलपमेंटच्या विश्वात सध्या सर्वात पुढे येणारं नाव म्हणजेच EV Homes. आज नवी मुंबई सर्वात अधिक सर्वोत्तम प्रोजेक्ट, लोकांची स्वप्न पूर्ण करून वेळच्या वेळी काम पूर्ण करून देणारे नाव म्हणजेच EV Homes. प्रसिद्ध असलेल्या EV Homes मार्फत नक्षत्र अपार्टमेंटच्या घरमालकांना यावेळी विकी थॉमस यांनी सर्व सुविधा आणि प्रोजेक्ट बद्दल सविस्तर माहिती दिली. EV होम्सने त्यांच्या आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित दर्जेदार आणि उत्तम व वेळेवर काम अशा ग्राहक केंद्रित रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टचे सादरीकरण करून यावेळी सोसायटी धारकांचे लक्ष वेधले.
Hello everyone, welcome to Nakshatra का आज बहुत ही बड़ा दिन था एंड EV Homes के लिए भी आज बहुत ही बड़ा दिन है, क्योंकि EV Homes ने आज नवी मुंबई का सबसे बड़ा प्रोजेक्ट का एक अप्रूवल में अपॉइंटमेंट ले लिया है, जिसमें 11,000 12,000 मीटर का प्लॉट, मतलब अप्रॉक्सीमेटली 3 एकड़ का plot in the center of Vashi आज हमारा अपॉइंटमेंट हो चुका है वहाँ पे in front of the registrar. And I am very happy. मैं नक्षत्र सोसाइटी को हाथ जोड़ के मैं उनको धन्यवाद करता हूँ कि आपने हम पे ये भरोसा रखा. एंड EV Homes इसी काम के लिए जाना जाता है कि हम किसी का भरोसा नहीं तोड़ते और हम जो कमिट करते हैं वो उससे हम ऐसा करते हैं कि हम अंडर कमिट करते हैं and we over perform and we over give whatever is possible. So here, यहाँ पे भी we have given the best that we could give and हमने ये कोशिश किया है हमेशा कि आज जो रिडेवलपमेंट की जो सिचुएशन है नवी मुंबई में, वहाँ पे अलग अलग तरीके से, अलग अलग कैलकुलेशंस चल रहे हैं, अलग अलग तरीके से यहाँ पे प्रोजेक्ट को देखा जाता है। हमने ये प्रोजेक्ट को एक अलग तरीके से, अलग नज़रिए से देखा, जिस तरीके से हम लोग मैक्सिमम सोसाइटी को प्रोवाइड कर सके। और हमने ये भी कोशिश किया कि जब हम काम करें तो वो टाइम पे काम में भी जो एफिशिएंसी है, मतलब कम टाइम में एंड गुड क्वालिटी कंस्ट्रक्शन हम प्रोवाइड करें, इस तरीके से हमने करने का कोशिश कर रहे हैं हम लोग। और ये प्रोजेक्ट में एक खासियत ये है कि ये नवी मुंबई का सबसे लार्जेस्ट है। इन अ सेंस इसकी डेंसिटी इतनी ज़्यादा है, it's a very dense plot, it's a cluster, and ये क्लस्टर के अंदर में हम कोशिश कर रहे हैं कि मैक्सिमम आउटपुट निकालें इसमें एंड सोसाइटी को मैक्सिमम बेनिफिट दिलाए। और दूसरी और एक बात यह है कि ये प्रोजेक्ट 2500 करोड़ के ऊपर का प्रोजेक्ट है। एंड ये प्रोजेक्ट में आज ये नवी मुंबई का एक हमारे लिए एक हमारा सौभाग्य है कि ये 2500 करोड़ के प्रोजेक्ट में हमको एक मौका मिला है नवी मुंबई में करने के लिए, और बहुत ही जल्द हम इसका काम अभी स्टार्ट करेंगे। And we wish Nakshatra Society also all the best and we thank Nakshatra Society हमें अपॉइंट करने के लिए। जय हिंद, जय महाराष्ट्र।
विकी सरांनी सगळ्यात चांगलं प्रेझेंटेशन दिलं. सेकंड थिंग, त्यांनी जे आम्हाला एवढा हे पण नव्हतं की त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला भरपूर दिलं आहे. फक्त त्यांची आता एकच इच्छा आहे आमची की त्यांनी लवकरात लवकर तो प्रोजेक्ट पूर्ण करावा.
नमस्कार आधी सर्वांना. आमच्या कमिटी मेंबर आणि तुम्ही सगळे आमचे सहाय्यक मंडळी यांनी ज्या आज जो कार्यक्रम आयोजित केला त्या संबंधात EVM होम्सने आम्हाला इतक्या छान सगळ्या सुविधा पुरवणार आहेत. आणि मुख्य म्हणजे त्यांनी जे जे आम्हाला सांगितलं, म्हणजे जैन वनच्या 180 सेंटीमीटरच्या घरात आम्हाला इतक्या अपेक्षा नव्हत्या की आम्हाला इतकं छान उत्तम मिळेल. आणि ते बघून आमच्या डोळ्याचं पारणं फिटलं. खरं सांगायचं तर इतकं पारणं फिटलं की म्हणजे कमिटीने आम्ही काहीतरी केलं. आमची जी तरुण मुलं आहेत आमच्यामध्ये, त्यांच्या प्रयत्नांनी जे त्यांची जी धावपळ आहे त्याला तर यश आलंच, पण त्याच्यासोबत बिल्डर साहेबांनी म्हणजे EVM होम्सनी जी आम्हाला साथ दिली त्याबद्दल अगदी धन्यवाद.
त्यांच्या प्रयत्नाने ते हे झालं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आज जे प्रेझेंटेशन झालं त्यामध्ये सर्वसामान्यांना ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्या गोष्टींचं नक्की निरसन केलं आपल्या EV होमनी. त्याच्यानंतर पहिली गोष्ट अशी की कंस्ट्रक्शन क्वालिटी, ज्या गोष्टी आपल्याला सांगण्यात आल्या, कंस्ट्रक्शन क्वालिटी कशी आहे, त्याच्यामध्ये जे प्लंबिंगचे जे बी आहे, आता जगवारसारखे एम्युनिटीज म्हणजे मटेरियल जे यूज करतात ते म्हणजे चांगल्यातली चांगली क्वालिटी, जगवार म्हणजे सगळीकडे बघतो, सरकारी याच्यामध्ये पण आपण बघतो जगवार यूज करतात.
त्याप्रमाणे प्रत्येक सर्वसामान्य माणसांना चांगल्यातल्या चांगल्या बेस्ट क्वालिटीतले प्रोडक्ट यूज करणार आणि त्याच्यानंतर कंस्ट्रक्शन क्वालिटी तसेच सर्वसामान्यांच्या मनातलं स्वप्नातलं घर कसं असावं ते त्यांच्या माध्यमातून लोकांना समजलं आणि त्याबद्दल सर त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि इथून पुढेही ज्या बी आमच्या काही मागण्या असतील, आता काही लोक बोलत होते की FSI बद्दल वाढीव भेटला तर त्यांच्याकडनं वेळोवेळी आम्हाला सहकार्य झालं, इथून पुढेही सहकार्य करावं एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
नक्षत्र ओनर्स असोसिएशनमधून नक्षत्र कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये आमचे 648 लोकांनी इथे सहभाग दर्शवलेला आणि त्यांनी आमच्यावरती जो विश्वास दाखवला तो आमच्या कमिटीने याच्यावरती काम केलं आणि त्यांचा आमच्यावरती जो विश्वास होता तो आम्ही एका वर्षामध्ये पूर्ण केला आणि तो पूर्णत्वास नेला आम्ही. त्याचबरोबर आम्हाला जे साह्य लाभलं ते आमचे ॲडव्होकेट असतील किंवा आमचे जे PMC असतील त्यांनी आम्हाला वेळोवेळी आम्हाला सहाय्य केलेलं आहे. त्याचबरोबर आम्हाला ज्या वेळेला ज्या ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्या त्या गोष्टीला बिल्डर साहेबांनी आम्हाला होकार दिला. त्यामुळे आमचा जो 148 स्क्वेअर फीटचा जो फ्लॅट होता तो आता आम्ही 480.61पर्यंत आम्ही नेऊन ठेवलेला आहे. आणि आम्हाला ज्या लोकांना छोट्याशा घरामधून त्यांनी एका हाय लेवलच्या घरांमध्ये आम्हाला नेऊन ठेवलेलं आहे त्यांनी. आणि त्यांनी ज्या दिलेल्या ॲम्युनिटीज आहेत त्या ॲम्युनिटीज मला वाटतं या नवी मुंबईमधल्या सगळ्यात पहिल्या ॲम्युनिटीज आहेत ज्या प्रत्येक व्यक्तीला प्रत्येकाच्या घरापर्यंत त्यांनी पोच केलेल्या आहेत. आणि ग्रीन बिल्डिंग सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी ग्रीन बिल्डिंगचा हा जो प्रोजेक्ट चालू केलेला आहे हा नवी मुंबईमधला सगळ्यात पहिला प्रोजेक्ट आहे. आणि त्यांनी आम्हाला पूर्ण पारदर्शकतेने पूर्ण माहिती प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला थॉमस साहेबांनी, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि इथून पुढे सुद्धा ते आम्हाला असेच कोऑपरेटिव्ह करतील आणि आम्ही त्यांना कोऑपरेट करू हे आम्ही ग्वाही देतो. आणि आम्हाला जो प्रोजेक्ट दिलेला आहे त्याच्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि आमची लोकं तुमच्याबरोबर कायमची राहतील आणि तुम्ही आम्हाला अशीच लवकरात लवकर प्रोजेक्ट चालू करून त्वरित तुम्ही आम्हाला कंप्लीट करून द्याल. धन्यवाद.
सर्वसाधारण वार्षिक सभा जी झाली या सभेमध्ये थॉमस साहेबांनी जे प्रेझेंटेशन दाखवलं ते आजच्या पिढीला अधिक आज जे तरुण वर्ग आहे तसंच मिडल क्लास पीपल लोकांना हे फार मोठं प्रोजेक्ट आहे आणि चांगलं आणि स्वस्त प्रोजेक्ट असं वाटतं आहे आम्हाला. पण परंतु आत्ताचं जे प्रोजेक्ट आहे त्या नव्या मुंबईमध्ये कोणाचे प्रोजेक्ट असं झालेलं नाही असं आपल्या नक्षत्र अपार्टमेंट ओनर्स सोसायटीला मिळालेलं आहे. तर हे प्रेझेंटेशन बघून आता याची लवकर कधी सुरुवात होते याची आम्ही वाट बघतोय. आणि आमच्या कमिटीने चांगलं कार्य केलेलं आहे. वेळोवेळी थॉमस साहेबांना भेटून तसंच आमचे लिगल ॲडवायझर ॲडव्होकेटर त्यांच्याशी बी संवाद साधून जे काय चर्चात्मक विषय झालेले आहेत त्या चर्चेमधून चांगलं फळ मिळालेलं आहे आम्हाला आणि हे लवकर मिळू हे आम्ही अपेक्षा धरतो आणि आम्ही EV home यांना धन्यवाद देतो.
याची आजची जी सभा आहे आपण आयोजित केली, विशेष सर्वसाधारण सभा, या ठिकाणी आज व्ही ओमचे विकी सर आले होते. आमचे सर्व भरपूर घरमालकसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. आमचे अध्यक्ष पाटकर साहेब यांच्या माध्यमातून आणि सर्व टीम कमिटी जी पण आहे त्यांनी आम्ही सरांनी जी आम्हाला पहिले ऑफर दिली होती त्याच्यानंतर कमिटीने त्यांना बोलून वगैरे त्यांनीसुद्धा आमच्या विनंतीला मान दिला आणि भरपूर प्रमाणात आम्हाला वाढीव दिलेलं आहे. आणि अम्युनिटीज पण त्यांनी आम्ही न सांगायच्या आधीच त्यांनी ऑलरेडी तेवढी अम्युनिटीज आम्हाला म्हणजे ब्रँडेड सर्व दिलेले आहेत. त्याच्यामुळे लोकांमध्ये पण उत्साहाचं वातावरण होतं. सर्वांना चांगलं वाटलेलं की जे आपल्याला पाहिजे, मिडल क्लास लोकांना जे अपेक्षित होतं ते त्यांनी त्याची पूर्तता केलेली आहे. त्याच्यामुळे सर्वजण खुश आहेत. चांगल्या वातावरणामध्ये चांगल्या त्यांनी प्रेझेंटेशन पण एवढं व्यवस्थित दिलेलं आहे की कुणाला क्वेरीज राहिली नाही. आणि नवी मुंबईचा आता आपला हा वाशीचा सर्वात मोठा प्रोजेक्ट आहे, त्यांनीसुद्धा म्हणजे एकदम खालच्या थरातला व्यक्ती ज्याला काही कळत पण नाही आहे तो सुद्धा इथे सॅटिस्फाय झालेला आहे की एकदम छान पद्धतीने त्यांनी प्रेझेंटेशन दिलेलं आहे आणि आमच्या अम्युनिटीज मागण्या पूर्ण केलेल्या आहे. आमची एवढीच इच्छा आहे कमिटीच्या वतीने की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला घरं व्यवस्थित कमी वेळामध्ये म्हणजे त्यांनी जे टाईम पिरियड दिला आहे ते पूर्ण करून आम्हाला द्यावे, ही आमची त्यांच्याकडे विनंती राहील.
विनय.
सगळ्यांनीच प्रस्तुत माहिती चांगली सांगितली, प्रोजेक्ट पण व्यवस्थित आम्हाला समजावून सांगितलं सर्वांनी. पण याचं साधं श्रेय श्री किशोर पाटकर साहेब आणि अभिनव सर यांना जातं आणि पुढच्या हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
So right now today we have gathered here at Shiv Vishnu Mandir Hall for the main 79A meeting as per the procedure which has been laid down by the honorable courts. तो ये प्रोसीजर में I mean काफ़ी सालों से हम लोग का जो एंडेवर्स चालू है, मेहनत चालू है नक्षत्र सोसाइटी के मेंबर्स पे, JN1 society. Although उन लोग वो सोसाइटी है जो शायद अपना प्रोसीजर सेक्टर 9-10 वाशी में लास्ट शायद चालू किया है, बट सबसे आगे निकल गए because of the cooperation of all members. और काफ़ी दिनों से जो management committee meetings, special general body meetings have been held, all the procedures and processes have been followed. I myself, Mr. J.K. Reddy, I am the advocate on record, और every procedure has been completed and today we are here, हम लोग इधर we are gathered for the final stage and the final process of 79A, wherein the developer selection will be done before the registrar. So the entire process is over and the registrar's person will be coming over here, and in front of him now the members, 648 members, the majority of them have come over here, and they will be signing the relevant documents and they will be taking on record officially before the government authority appointing Mr.
Messrs. E.V. Thomas as the developer, and that is the process which we are gathered here for today. And also we will be going through the points of the development agreement, जो main document रहने वाला है, जो भी उसमें main bullet points है, we will be going through the people. और after that members over here have come here, they will be signing the documents, the presence as well as the additional documents which are required by as per law. And hopefully everything goes well, and we wish all the best to the people, and they have got a very very good deal after negotiation by the committee members. Committee members ने काफ़ी मेहनत करके जो negotiation किया है, उसके बाद हमको जो एरिया मिला है, जो amenities मिला है और the process जो हो रहा है, that is all being done absolutely well in favor of all the people, keeping the people's benefit in mind, and hopefully everything goes well and we proceed and it is a successful venture.
आज हम यहाँ पे नक्षत्र कोऑपरेटिव हाउसिंग सोसाइटी के लिए इकट्ठे हुए हैं। पहले हम अपार्टमेंट ऑनर्स एसोसिएशन थे, वो रहते हुए हमने रीडेवलपमेंट की जो प्रक्रिया है वो कंप्लीट किया था, जिसमें बिल्डर अपॉइंटमेंट, टेंडरिंग प्रोसेस वगैरह वगैरह। बाद में क्योंकि रीडेवलपमेंट के लिए कोऑपरेटिव हाउसिंग सोसाइटी बना के आगे जाना जो है ज़्यादा स्मूथ रहता है अपने लिए एडमिनिस्ट्रेटिवली और व्यवहारिकता के हिसाब से भी, and that's why we form cooperative housing society, Nakshatra cooperative housing society afterwards. अब because apartment owners association जो है वो डिफरेंट एक्ट में 1960 माओ एक्ट का अंदर में रेगुलेट होता है और कोऑपरेटिव हाउसिंग सोसाइटी 1960 MCS act में रेगुलेट होती है।
Yes, I found this organization is very good and we are going to give construction for the EV Homes. I found EV Home is very nice builder and he's giving flats and all in time.
I have come for the event of EV Homes. EV Homes constructions are very good and they are keeping their promise in proper way.
EV Homes बहुत अच्छा लग रहा है. काफ़ी दिन से हम लोग टावर का रास्ता देख रहे थे, लेकिन अब आज हमारा सपना पूरा हो रहा है. उसके लिए धन्यवाद आयोजक और संयोजक को. और जो बच्चे काम कर रहे हैं कमेटी के, बहुत अच्छा काम कर रहे हैं. तरुण पीढ़ी है, सब अच्छा काम कर रहे हैं. Thank you builder VM Homes.
Thank you.
Aajchi Udyog Nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.